शेतकऱ्यांना किती भाव दिलेला आहे?
विलास सहकारी साखर कारखान्याचं येणाऱ्या हंगामाचं ऊस दराचं उद्दिष्ट हे मांजरा परिवारानं जाहीर जे केलंय 3150 रुपये प्रति टन हे राहणार.
शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, परंतु सरकारच्या वतीने आणखी मदतीचा आकडा जाहीर झाला आहे. आता बोललं की कमीत कमी 33 ते 40 कोटी नुकसान झालं असेल असा अंदाज आहे.
सरकार आर्थिक अडचणीत आहे, सरकार मदतीचं सोंग करतंय, सरकार मदत करेल असं वाटत नाही. करायची असती तर आतापर्यंत जाहीर केली असती.
पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये भाव देण्यात आलेला आहे, पण इथं आपल्या इथं 8,500 रुपये हेक्टरी म्हणते सरकार. असं कशामुळे होतं? पंजाब सरकार देऊ शकते, आपलं सरकार का नाही?
सरकार सोंग करतंय, त्यांना वेळ काढायची आहे, सरकार मदतीसाठी गंभीर आहे असं वाटत नाही.
ऑगस्ट मध्ये 2215 कोटीची मदत जाहीर केलेली आहे.
नदीकाठच्या जी जमिनी आहेत
ऑगस्ट मधली जी अतिवृष्टी आहे त्याची 2215 कोटी रुपयाची मदत केली आणि आता आणखी सरसकट मदत करणार असं सांगताय.
ती राज्याला आहे, ती राज्याला. आमचा असा दावा आहे की एका जिल्ह्याचं नुकसान 3-4 हजार कोटी रुपये आणि तुम्ही जर 20 जिल्ह्यांना मदत जर 1,500 कोटी करणार असाल तर त्याला काही अर्थ नाही.
अतिवृष्टीमध्ये भैया सोयाबीन बरोबर ऊसाचं देखील मोठं नुकसान झालं. विशेषतः नदीकाठचा ऊस आडवा पडला आणि प्रोग्राम मध्ये काही शेतकरी आज उशीर आहेत, पण त्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा प्राधान्य घेणार आहे.
जो वाऱ्यामुळे किंवा पाण्यामुळे ऊस आडवा पडलेला आहे त्या संदर्भामध्ये कारखान्याच्या प्रशासनाला आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची कमीत कमी अडचण कशी होईल याची काळजी आम्ही घेऊ. त्याच्या ऊसाच्या विल्हेवाटीला कुठलीही अडचण येणार नाही.
सर्वाधिक नुकसान नदीकाठच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे, त्यांच्यासाठी वेगळी उपाययोजना ही सरकारनं आतापर्यंत राबवली.
आम्ही सरकारकडे मागणी केली की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती खरडून गेलेली आहे त्याला सरकारनं शासनाच्या पैशानं त्या जमिनी पूर्ववत करून द्याव्या.
विशेष अधिवेशन बोलवण्याची
बोलवायला पाहिजे, कारण हे भूतो न भविष्यती असा महापूर महाराष्ट्रामध्ये आपण अनुभवतो
शेतकऱ्यांनी
नाहीये.
शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता की पंजाब सरकारने हेक्टरी 50,000 रुपये दिले, आपण का देत नाही? त्यावर अजित पवार म्हणतात की पैशाचं ढोंग करता येत नाही. मला असं वाटतं की सरकार एवढं हतबल झालंय का?
नाही, सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि जो वायफळ खर्च सरकार करतंय अनेक प्रकल्पांवर त्याची गरज नाहीये. त्यामुळं आज सरकारलाच देणं एवढं झालंय की आता पैसे उभे जरी करायचं म्हटलं तरी त्यांच्या नाकेनऊ यायला लागले.
शक्तीपीठला 83 ते 82 हजार कोटी रुपये सरकार खर्चू शकतो, पण शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी का देऊ शकतो?
कारण त्यांची प्राथमिकता ती नाहीये. म्हणजे शेतकऱ्याच्याच जमिनी घ्यायच्या हा मार्ग करायचे ज्याला शेतकरी विरोध करतायत, आणि आता शेतकरी अडचणीत आहे तर त्या शेतकऱ्याला मदत करायची नाही किंवा त्याबाबत सरकार गंभीर नाही असा आमचा दावा आहे.
13,500 रुपये.
मी तेच म्हणालो होतो की सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे. हे सगळं तोंडाला पाणी पुसणे या पलीकडं सरकारची भूमिका दुसरी काही आहे असं वाटत नाही.
आज कारखान्याची सर्व सभा आहे, कारखान्याची सर्व सभा, काय सरकार शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करणार?
ते आता सभा आमची सुरू होईल, त्या सभेमध्ये अनेक वक्ते आहेत, मला असं वाटतं तिथं सविस्तर बोलता येईल.
हिंदीमध्ये.
हिंदी नॅशनल.